कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर समोरील चौक आता लवकरच अपघातमुक्त होण्याच्या मार्गावर आहे. बाजार समिती समोर होणाऱ्या उड्डाणपुलाच्या कामाचा आढावा माजी पालकमंत्री आ.विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी पाहणी करून घेतला. त्यावेळी आमदार विजयकुमार देशमुख काय म्हणाले पहा.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं पुणा नाक्यापासून ते शेळगी आपलं हैदराबाद रोडला जो जाणारा रस्ता आहे, आपल्या या बोरामणी नाक्याच्या इथल्या अलीकडच्या बाजूला ज्या शेळगी भागातून टर्न घेतो तिथं सातत्यानं हा रस्ता जाम होत असतो. ट्रॅफिक एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि सातत्यानं तिथं ॲक्सिडेंट होत असतात. त्या करण्यासाठी राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं आज त्याचं टेंडर निघालेलं आहे. त्याचं टेंडर 50 कोटीचं टेंडर वर्क ऑर्डर पण मिळाले. त्याचं स्टील डिझाईनचं आज टेस्टिंग कामाला सुरुवात झालेली आहे. जे बघण्यासाठी आज अधिकारी आणि आम्ही सगळे तिथे उपस्थित होतो. आणि या कामामध्ये थोडा भाग आपल्या मार्केट यार्डाचा जो मार्केट यार्ड त्यांच्या ऑइल मिलचा भाग जाणार आहे. आणि त्यांना विनंती केली की त्याच्या ऑपोजिट साईडलाही मार्केट कमिटीची जागा आहे, तिकडनं थोडं घ्या बाजूने ते घ्यायला पाहिजे. जर हा लवकरात लवकर व्हावं आणि यापासून लोकांच्या ज्या अपघाती होतात, ज्या ॲक्सिडेंट सातत्यानं होतात, अनेक जीव इथं या रस्त्यावर गेलेले आहेत, या सगळ्यांना संरक्षण मिळण्यासाठी आणि मिळणार आहे. आणि या आपल्या बोरामणी नाक्यापासून ते थेट पत्रकार भवनपर्यंत जो आपल्याला गेले 7 वर्ष झालं ज्या फ्लायओव्हरचं मंजुरी मिळालेलं आहे आणि त्याचे पैसेही केंद्र शासनाने जमा केलेले आहेत, त्याचंही लवकरात लवकर काम व्हावं यासाठी आता येणाऱ्या शनिवारी पुन्हा एकदा महानगरपालिकेचा चार्ज आपल्या जिल्हाधिकाऱ्याकडे आहे. त्या जिल्हाधिकाऱ्यांनाही बैठक लावून लवकरात लवकर काम व्हावं यासाठी विनंती करणार आहेत. कारण गेल्या 7 वर्ष झालं महानगरपालिकेच्या ढिसाळ कामामुळं हा फ्लायओव्हर होऊ शकला नाही. पहिल्यांदा तो फ्लायओव्हर 600 कोटीचा होता, आता त्याचं 1300 कोटी रुपये त्याचं एस्टिमेट झालेलं आहे. म्हणजे महानगरपालिकेला कुठलीच जबाबदारी त्यांनी अंगावर घ्यायला तयार नाही, काम करायला तयार नाही. महानगरपालिकेचा जो आयुक्त येत आहे फक्त आपलं कसं भलं होईल किंवा आपल्या या सोलापूर शहराबद्दल कुठली काळजी नाही, निष्काळजीपणाने वागत असते. त्यामुळेच हा 7 वर्ष झाला हा फ्लायओव्हर होऊ शकला नाही. आणि आता जिल्हाधिकाऱ्याच्या ते चार्ज असल्यामुळे लवकरात लवकर होईल त्याचा प्रयत्न करतो.